आपल्या आहारातील दररोज वापरात येणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या कुठल्या प्रकारच्या औषधीचं काम करता हे या अगोदर आपण पाहिलेले आहे. आजचा जो विषय आहे तो म्हणजे मित्रांनो लोणी. साईचे दही घुसळून जो पदार्थ वरती येतो त्याला नवनीत किंवा मित्रांनो लोणी असे म्हणतात. नमस्कार मित्रांनो, मी अशोक, तुमचा आरोग्य मित्र. आपल्या लाडक्या चॅनल HealthKatta मध्ये आपले स्वागत आहे. लोणी हे पचवण्यास मित्रांनो अत्यंत हलके असते. लोणी आपण लहान मुलांना, वयोवृद्ध व्यक्तींना तसेच या सर्वांसाठी मित्रांनो लोणी हे अत्यंत हितकारक असते. आता आपण पाहणार आहोत की गाईचे लोणी कशा प्रकारे काम करते, म्हशीचे लोणी कशा प्रकारे काम करते, तसेच आपल्याला बकरीचे लोणी कशा प्रकारे मित्रांनो काम करू शकते हे आता आपण पाहणार आहोत. मित्रांनो आता आपण पाहणार आहोत की गाईचे लोणी हे कुठल्या प्रकारे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असते. चला तर आपण पाहूया. मित्रांनो गाईचे लोणी जर आपण सेवन केले तर ते अत्यंत बलदायक असते, ताकद वाढवणारे असते. दुसरे म्हणजे अग्निदीपक असते. मित्रांनो आपल्याला भूक वाढवण्याचे मित्रांनो लोणीसुद्धा हे काम करते. तसेच क्षय असेल, मूळव्याधी असेल, खोकला असेल किंवा आपण त्याला म्हणतो फिक्सल पॅरालाइज किंवा तोंड वाकडे जर झाले असेल तर यासाठी अत्यंत महत्त्वाचा जो पदार्थ उपयोगाचा होतो मित्रांनो तो म्हणजे लोणी. आपण पाहणार आहोत की आपल्याला म्हशीचे लोणी आपल्याला कुठकुठल्या प्रकारे आपल्या शरीरास उपयुक्त असते. म्हशीचे लोणी मित्रांनो आपल्याला वात जर आपल्या अंगात असेल तर ते वात कमी करण्याचे काम करते, तसेच कफकारक आहे. म्हशीचे लोणी हे जड असते, तसेच दाह कमी करणारे असते. मित्रांनो आपल्या बॉडीमध्ये जर काही इन्फ्लेमेशन झाले असेल तर म्हशीचे लोणी जर आपण सेवन केले तर ते इन्फ्लेमेशन कमी करण्याचे काम करते. नंतर म म्हशीचे लोणी असते ते मंद असते, वीर्यवर्धक असते, तसेच पचवण्यास अत्यंत जड असते. मित्रांनो हे झाले गाईचे आणि म्हशीच्या लोणीचे फायदे. आता आपण पाहणार आहोत बकरीच्या लोण्याचे आपल्या शरीरासाठी कुठकुठल्या प्रकारचे फायदे आहेत. बकरीचे लोणी जर मित्रांनो आपण केले तर बकरीचे लोणी हे अत्यंत मधुर असते, चवीसाठी ते तुरट असते, हलके असते आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा नो पॉईंट मित्रांनो तो म्हणजे डोळ्याला हितकारक असते. ते म्हणजे क्षय, खोकला, पांढरे डाग, अंगावरचे जे पांढरे डाग येतात ते डाग कमी करण्याचे काम मित्रांनो बकरीचे लोणी करते. तसेच आपल्याला डोळ्याविषयी जर काही आजार असतील तर ते डोळ्याविषयीचे आजार कमी करण्याचे काम मित्रांनो बकरीचे लोणी हे करते. आता आपण पाहणार आहोत की जर आपण ताजे लोणी खाल्ले मित्रांनो तर आपल्या शरीरासाठी कुठकुठल्या प्रकारचे फायदे होतात. चला तर आपण पाहूया. त्यामध्ये ताबडतोब काढलेले लोणी हे नेत्रहितकारक असते, म्हणजेच मित्रांनो आपल्या डोळ्याच्या आरोग्यासाठी अत्यंत चांगले असते. नंतर ते लोणी गोड असते, थंड असते, हलके असते व बुद्धिवर्धक असते. मित्रांनो आपली बुद्धी वाढवण्यास हे लोणी मदत करू शकते. हां, जर त्यात ताकाचा अंश असला तर ते थोडे तुरट आंबट असते.
ताजे
लोणी खाल्ल्याचे फायदे मित्रांनो आता जर आपण शिळे लोणी खाल्ले तर आपल्याला शरीरासाठी कुठकुठल्या प्रकारचे नुकसान होते, चला तर आपण पाहूया. मित्रांनो त्यामध्ये आंबट असते, ते जे शिळे लोणी असते ते आंबट असते, खारट असते, तसेच हे मूळव्याध उत्पन्न करणारे असते. तसेच उलट्यासुद्धा आपल्याला मित्रांनो शिळे लोणी खाल्ले तर येऊ शकता. त्यामध्ये अंगावरची जी कोड असते कोडसुद्धा आपल्याला उत्पन्न होऊ शकते. इत्यादी प्रकारचे विकार आपल्याला शिळे लोणी खाल्ल्यामुळे होऊ शकतात.
मित्रांनो चला तर आता आपण पाहूयात की गाईचे लोणी खाल्लेले फायदे तसेच म्हशीचे लोणी, बकरीचे लोणी यांचे सर्वांचे ओव्हरऑल फायदे आपल्या शरीरासाठी कुठकुठल्या प्रकारचे होतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे डोळ्याची क्षमता मित्रांनो आपली वाढते, म्हणजेच काय तर आपल्याला चष्मा लागत नाही आणि मूळव्याधीवर हे मित्रांनो औषधी आहे. मूळव्याधीमध्ये जर आपल्याला शौचावाटे रक्त पडत असेल तर आपल्याला लोणी आणि खडीसाखर यांचे मिश्रण जर आपण त्या रुग्णाला दिले तर रक्त पडण्याचे बंद होऊ शकते. तसेच यामध्ये लोणी आणि मध या दोघांचे मिश्रण जर क्षयरोग्यांना दिले तर आपल्याला क्षयरोग हा थांबू शकतो. नंतर जुनाट त्वचा विकार असतील हे सुद्धा बरे होण्यास मित्रांनो मदत होते. आणि विद्यार्थ्यांसाठी हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे की विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा उपयोग मित्रांनो लोण्याचा होतो. नंतर आपण रोज जर मुलांना दोन चमचे सकाळी पंचामृतामध्ये जर लोणी दिले तर मित्रांनो हे अत्यंत बुद्धिवर्धक आणि बुद्धीसाठी चांगले असते. तर मित्रांनो हे होते लोणी खाण्याचे फायदे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि हा व्हिडिओ जर आपल्याला जवळच्या प्रिय व्यक्तीला शेअर करायचा असेल तर शेअर करायला विसरू नका. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निरोगी राहा, आनंदी राहा. नमस्कार.